नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीस करिता मी सौ सुनीता नितीन फडणीस माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे Ramya Gav. ऐकूया कविता. गाव मला ते स्मरले अन भानच माझे हरले. हे चित्र पाहता गाव मला ते स्मरले अन भानच माझे हरले. स्वच्छ शांत शांत अन नितांत सुंदर, स्वच्छ शांत अन नितांत सुंदर, रम्य चित्र ते अतीव मनोहर, रम्य चित्र ते अतीव मनोहर. छोटेसे गाव कौलारू घरे, छोटेसे गाव कौलारू घरे, शोभून दिसती मातीचे चिरे, शोभून दिसती मातीचे चिरे. दिसती जरी साधेच खरे, पण प्रत्यक्षात असती आनंद झरे. दिसती जरी साधेच साधेच खरे, पण प्रत्यक्षात असती आनंद झरे. अंगणी सुंदर सडा रांगोळी, अंगणी सुंदर सडा रांगोळी, सुवासिनी करीती पहाटवेळी, सुवासिनी करीती पहाटवेळी. अंगणी डोलते पवित्र तुळस, परंपरेचा तो गाव कळस. अंगणी डोलते पवित्र तुळस, परंपरेचा तो गाव कळस. राऊळात घुमे मंगलनाद, राऊळात घुमे मंगलनाद, गाव देतो जशी भक्तीची साद, गाव देतो जशी भक्तीची साद. सरिता वाहे भरून दुथडी, सरिता वाहे भरून दुथडी, जलाची वानवा कधी न पडी, जलाची वानवा कवा कधी न पडी. झुळझुळ वाहे पाटाचे पाणी, झुळझुळ वाहे पाटाचे पाणी, धान्य पिकविते सोन्यावाणी, धान्य पिकविते सोन्यावाणी. काळ्या मातीत राबतो धनी, काळ्या मातीत राबतो धनी, पीक पाहून प्रसन्न मनी, पीक पाहून प्रसन्न मनी. केळीच्या बागा ती आमराई, केळीच्या बागा ती आमराई, गावी कशाची न्यूनता नाही, गावी कशाची न्यूनता नाही. गाव हा माझा समृद्ध पूर्ण, गाव हा माझा समृद्ध पूर्ण, देशासाठी असे संधी सुवर्ण, देशासाठी असे संधी सुवर्ण.